मी आज आपल्यासमोर आलो आहे काल धनंजय मुंडे याने माझ्या संदर्भात जे वक्तव्य केलं त्याची सत्यता सांगायला मी आपल्यासमोर आलोय मी एक मराठा चळवळीत काम करणारा सामान्य कार्यकर्ता आहे मनोहरदाच्या सोबत गेले दोन वर्ष रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करून त्यांच्यासोबत एक खारीचा वाटा उचलतोय पण या माणसानं काल त्यानं माझ्यावर अत्यंत संभ्रम निर्माणे आरोप केलेत संभ्रम निर्माणे वक्तव्य केलेत आणि त्यातून माझ्या ताने मनोज दरी पडावी माझ्या ताने मराठा समाजात एक संभ्रम निर्माण व्हावा आणि एक गोबेल स्मिती असते आपल्याकडे म्हणतात की एक गोष्ट वारंवार सारखी ती बोलत गेलं तर खोटी असली तरी ती दहा वेळेस बोलल्यानंतर अकरा वेळेस खरी वाटायला लागते तशा पद्धतीनं हा काल बोललाय आणि त्याने जाणून बुजून ते वक्तव्य केलंय मला बदनाम करायचं मराठा समाजापासून मनोजादा तोडायचं आणि एक मनोजदाची टीम असेल किंवा आमच्या सगळ्यात एक संभ्रम एकमेकाबद्दल निर्माण करायचा अशा पद्धतीनं ते वक्तव्य आहे आणि ते अत्यंत चुकीचं आहे त्या सगळ्याबाबत मी सविस्तरपणे खुलासा करणार आहे आणि याला पार्श्वभूमीही तशीच आहे जर तू मित्र म्हणतो तर शेवटचं कालचंच उदाहरण घेऊ माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला डुकरासारखं ओढत नेणे ही जर मित्राबद्दल तुझी भावना असल तर बाकीच्या बद्दल काय आणि मला एक सांगायचंय की ज्या वेळेस स्वर्गीय संतोष अण्णांचा झाला त्याच्या जवळच्या लोकांनी तो आणि महादेव भाईचा प्रकरण समोर आलं त्याच्यानंतर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मागत असताना हा विरोध करतोय अनेक जण विरोध करते हे करताना मग तुझ्यासोबत आम्ही मैत्री कशी करणार त्याच दिवशी मी ती मैत्री तोडली होती ज्या दिवशी संतोष अण्णाचा तुझ्या जवळच्या लोकांनी केला आणि त्यानंतर तुझं स्टेटमेंट आलं की तू महाराष्ट्रात अशा घटना घडत असतात अरे त्या लेकरांचं त्या, त्या संतोष भाई अण्णाच्या लेकरांचा चेहरा बघितल्यानंतर आणि ती परिस्थिती संतोष अण्णाला परिस्थिती बघल्यानंतर या जगातला माणूस कुठलाच तुझ्यासोबत मैत्री ठेवणार नाही इतक्या क्रूरपणे तुझे लोक वागले आणि त्याच्यानंतर तुझी प्रतिक्रिया आली तसेच मराठा समाजाचा संविधानिक लढा ओबीसीच्या आरक्षणातला आहे तो लढा लढत असताना आमच्या ओबीसीत काय कुणाचा प्रवर्ग काय कुणाची झागिरी नाही पण मराठ्यांना ओबीसीत येऊ देणार नाही हे वारंवार वक्तव्य केलं त्याच दिवशी तुझी माझी मैत्री संपली अजिबात मैत्री नाही आणि तू जर मित्र म्हणत होता तर तुझा चेला असणारा जो जेलमध्ये गेलाय जो तुझा ज्याला आका मानतात त्याचा तू आकाय त्यानं मला संतोष भाईयानंतर तो जर जेल मध्ये गेला नसता तर त्यानं संतोष भाई माझा नंबर लावला होता कदाचित तुम्हाला सगळ्याला आज मी इथं दिसलो नसतो एवढे धक्कादायक त्याच्या सगळ्या रेकॉर्डिंग आहेत माझ्याकडे सगळे पुरावे आणि आणखीही त्यांच्या वैयक्तिक सुद्धा पुरावे करुणाताई बीड मध्ये आल्या सगळ्यात प्रथम राहायला त्यावेळेस सगळ्या पत्रकाराला भेटल्या तशा मलाही भेटल्या माझं एक छोटा पत्रकारिशी संबंध असल्यामुळे मलाही भेटल्या त्यांनी बाकीच्या दिलं तसं मला त्यांच्याही बऱ्याच लोकांनी दिले मलाही रेकॉर्डिंग काढता येतील मलाही सगळं काय काय खालच्या थरला जाऊन काय काय होतंय ते करता येतील पण मी वाट बांगणार आहे जेव्हा त्याची पहिली रेकॉर्डिंग येईल त्यावेळेस मी काय देतोय काय नाही हे तुम्हाला दाखवणार आहे माझ्याकडे आज एक बऱ्याच रेकॉर्डिंग आहेत त्यातले मी काही रेकॉर्डिंग सुद्धा ऐकवायचा तुम्हाला दा हो देणार आहे आणि मित्र म्हणायचं लोकसभेच्या टायमाचा विषय काढायचा त्याच्यानंतर मित्र म्हणून मी फोन केला म्हणायचं ह्या दोन तीन सगळ्या गोष्टीवर मी सविस्तर सांगणार आहे तर, तर सर्वप्रथम मला लोकसभेबाबत सांगायचंय लोकसभेत असल किंवा विधानसभा असेल कुठली निवडणूक असेल कुणालाही लोकसभेत किंवा कुणालाही लोकशाहीत निवडणूक लढण्याचा अधिकार आहे तो तसाच मला पण आहे मी फॉर्म भरला शेवटचा दिवस होता कुणाला सांगता आलं नाही वेळ कमी होता मी एक कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे माझ्याकडे डॉक्युमेंट सगळे रेडी होते सब कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे मी ते सगळे डॉक्युमेंट असल्यामुळे दोन अडीच तासात फॉर्म भरला आणि त्याच्याही अगोदर आम्हाला अशी माहिती मिळाली होती की तत्कालीन राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवाराला तुम्ही मॅनेज करून उमेदवारी आणणार आहे म्हणून मराठा समाजाच्या भावना तीव्र होत्या म्हणून आम्ही एक तो एक आम्ही काही लोकांनी ठरवून आम्ही आमचा उमेदवारी अर्ज भरला आणि त्यानंतर आम्ही मनोजदादा संपर्क केला मनोज रात्री आम्हाला सांगितलं माघार घ्यायची समाजाने सांगितलं माघार घ्यायची समाजाच्या भूमिकेच्या पुढे मी जाऊ शकत नाही म्हणून मी ती माघार घेतली मी जर आमिषाला बळी पडलो असतो तर पंचवीस कोटी रुपये आणि आमदारकी विधान परिषदेचं बीडचं तिकीट किंवा विधान परिषदेच्या आमदारकीचं जे तू आमिष दाखवलं होतं त्याला मी बळी पडलो असतो परंतु या सगळ्याच्या पुढे मी मला मराठा समाज आणि मनोज दादा त्यावेळेस जवळचे वाटले म्हणून मी लात मारली या सगळ्या तुझ्या ऑफरवर जर मी तुझा खरा मित्र असतो तर मी तुझी ती ऑफर स्वीकारली असती जर मी स्वार्थी असतो तर तुझ्या त्या सगळ्या गोष्टीला मी पाठिंबा दिला असता परंतु त्यावेळेस तर संतोषांनाच प्रकरण घडलेलं नव्हतं लोकशाही मला अधिकार आहे मी फॉर्म भरला त्याच्यानंतर तुझा फोन आला मला त्याच्यानंतर मी मनोज फोन आल्यानंतर मी फोन बंद केला त्याच्यानंतर तू माझ्या भावाला फोन केला आणि त्याला काय निरोप दिला ते सुद्धा मी तुम्हाला ऐकवणार आह इथं पण मला त्या खोलात जायचं नव्हतं परंतु जाणून बुजून माझ्याबद्दल संभ्रम निर्माण करायचा मित्र म्हणायचा आणि जाणून बुजून संभ्रम करून तू एक समाजात वातावरण दूषित करायचं असा माझ्याबद्दल कलुषित करायचा तो प्रयत्न केला त्याच्यामुळे मला हे सांगायचंय ज्या वेळेस तुमच्या सगळ्या मीडिया समोर सांगतो त्यानं त्याचे पुरावे घेऊन यावे सगळे रेकॉर्ड घेऊन यावे मी त्याला त्या लोकसभेला मी आठ आठ तास वाट बघितली तर हा माझी वाट बघत होता बाळा बांगरला विचारा बाळा बांगर त्यावेळेस त्यांच्याकडेच होता त्याचा तो आत गेलेला त्याचा तो आका आणि ह्या त्याचा आका हे दोघं कशा रात्री किती वाजता आलते तिथं अचानक आणि मला बारा बांगरने अचानक आधी बोलवलं नंतर हे माझ्या आधी हे तिथे येऊन बसले हे वाट बघत होते का मी वाट बघत होतो हे बारा बांगर सांग त्यावेळेस संतोष अण्णाचं प्रकरण घडलेलं नव्हतं हो लोकसभा होती किंवा त्याच्या वेळेस आमचं त्यांचा काही वाद नव्हता हो परंतु आमचं भांडण खरंच त्यांचं लोकसभेनंतर सुरू झालं मराठा ओबीसी वाद सुरू झाला त्यांनी सुरू केला आरक्षणाला पन्नास टक्केच्या आतल्या विरोध केला ओबीसीतल्या म्हणून आमचा त्यांचा वाद सुरू झाला तोपर्यंत जिल्ह्यातलं वातावरण चांगलं होतं आम्ही पत्रकारितात मी आहे संपादक होतो त्याच्यामुळं हो, त्यावेळेस सगळ्या मीडियाला ज्यावेळेस काही पॅकेज दिले जातात जाहिराती दिल्या जातात वार्षिक पॅकेज असतात निवडणुकीचे पॅकेज असतात सगळं असतं तशाच पद्धतीनं आम्हालाही पॅकेज काही दिल्या असतील त्यांनी पेपरला पण तो उद्या सांगल मी ह्याला इलेक्शनसाठी एवढे पैसे दिले तेवढे असं हे संभ्रम करेल म्हणून मी हा मुद्दा उल्लेख करतोय पेपरच्या व्यतिरिक्त तुझ्या कुठल्या रुपयात मिंदा नाही पंचवीस कोटीची ऑफर नाकारणारा मी त्याच्यामुळं लोकसभेतलं जे सांगितलं ना अर्धसत्य सांगून संभ्रम निर्माण केलास म्हणून मला हे सांगायचंय तुझा माणूस इथं काय काय घेऊन आला होता आणि आम्ही कसं मनोजदानी सांगितल्यानंतर त्याला वापस पाठवलं त्याच्यामुळं तुला माझ्यावर राग आला तुझ्यापेक्षा तुझ्या त्या आकाला राग आला आणि त्यांनी माझी थेट मला संतोष भैया नंतर माझाच नंबर लावल्याचं रेकॉर्डिंग सुद्धा आणि बाकी बऱ्याच गोष्टी मला तिथं सांगितलेल्या आहेत परंतु मला ठीक आहे मी समाजासाठी परंतु असला मित्र म्हणायचा आणि अशा पाठीत खंजील कुपसायचे यापेक्षा असल्या मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा या पद्धतीचं मला सांगायचंय तू सांगितलं लोकसभेत कसा फॉर्म भरला का माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या चळवळीत काम करणाऱ्या अधिक कार्यकर्त्यांनी फॉर्म भरून आहे का तुमचाच मोठ्या प्रस्थापित घराण्यातल्या आणि मोठ्या लोकांनी पैशावाल्या लोकांचाच अधिकार आहे का मला अधिकार नाही का फॉर्म भरायचा फॉर्म भरल्यानंतर तुझा फोन आला अजून मनोज दादाचे भावना ओळखली माझ्या समाजाने मला सांगितलं मनोजदा सांगितलं आपल्याला प्रत्येक वेळे आपण यांना मदत करतो यांना प्रत्येक यांच्या गावात मराठीच्या उमेदवाराला बघा चार चार पाच पाच मतं असतात एक एक आकडे तरी आम्ही काय बोललो नाही ह्यावेळेस मराठा समाज एक झाला समाजाने एक उमेदवार ठरवला केलं त्याला मदत त्याच्या त्याचा राग धरून जर तुझा तो आका मला असेल आणि हे तुला माहीत झाल्यानंतरही तू माझ्या काहीच बोलला नसशील लोकाला त्यालाही समज दिली नसशील तर तुझा त्यात सहभाग आहे की काय किंवा तुलाच ते माझ्याबद्दल राग आहे की काय आणि म्हणून ते डुकरासारखं ओढून घेतो असं वक्तव्य केलं काय असं मला वाटायला लागलं आणि तुझ्याच त्या माणसाने ते सांगितलंय मला तू सांगितलं त्या सभेचा आदल्या दिवशी फोन आला ठीक आहे त्याचा अर्धसत्य सांगून तिथंही संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न केला तुझे चार पाच लोक तिथं आले माझ्याकडे आले त्यांनी सांगितलं बीड जिल्ह्यातलं था वातावरण खराब होतंय मराठा ओबीसी वाद लागतोय ठीक आहे ते जी आरला विरोध करायला लागते म्हणून मी त्या सभेला विरोध करत होतो परंतु काही घडामोडी घडल्या कोर्टातला निर्णय आम्हाला वेळ आला नाही राज्यपालांना काढला आला नाही म्हणून आम्ही तिथं महागार घ्यायचं ठरवलं तुझ्या मान्यवर किंवा तुझ्या ह्याच्यावर केलं नाही पण तुझे लोक आले आणि सांगितलं काही चार लोक समाजातले हे आले त्यांनी सांगितलं बाबा हे मराठा ओबीसी आपल्या जिल्ह्यात खूप टोकाला होतंय त्याच्यामुळं तुम्ही काय करू नका त्या सभेत करू नका पण तिथं जे तू तू आणि तुझ्या तु, तु लोकांनी सांगितलं आणि मला जी माहिती मिळाली त्यानुसार तिथं टाकून तिथं मला कटात अडकवायचा प्रयत्न कुणाचा होता कुणी केला होता हे त्यांनी उत्तर द्यावं तिथं भुजबळ सुद्धा बोलले घेऊन येणार आहेत लोक म्हणजे हे तुम्हीच तुमच्या जवळचे लोक तिथं जाणार टाकणार आणि मला त्यात अडकवायचं असा प्रयत्न कुणी केला यासं सुद्धा या मित्र मानणाऱ्यांनी उत्तर द्यावं मी फोन केला पण कधी केला ते लोक सगळे म्हणत होते आमच्या फोनून एक मिनिटं बोला ते येणार आहे ओबीसीचा ना आमचा वाद नको आपल्याला जिल्ह्यात तुमच्या हिसाब आहेत आमच्या हिसाब आहेत तुम्ही जर आज तिथे बंद करा तर आमच्या लोक तुमच्या सभेत तु बंद करतील आणि हा वाद कुठंतरी थांबला पाहिजे असं प्रतिष्ठित चार लोक म्हणल्यामुळं ते फोन लावत होते त्याच्यापेक्षा मी फोन लावला माझ्या फोनून कारण त्याच्या फोनून रेकॉर्डिंग करण्यापेक्षा म्हणजे माझ्या फोनमध्ये रेकॉर्डिंग झालेली बरी मी फोन लावला पण मी काय करा तुझ्या मग माघार घेतोय किंवा असलं काही सांगितलेलं नाही पण मग तिथंही संभ्रम करायचा मी फक्त मनोजाताची त्यावेळीची भूमिका मराठा समाजाची भूमिका आणि कोर्टातले निर्णय वेळेवर झाले नाही त्या गोष्टीमुळे आम्ही तिथं माघार घेतली पण त्याचंही तू भांडवल केलंस तू सांगतो मित्र अरे मित्र तू होताना अगोदर पण ज्या वेळेस मित्राने मला मी गेट ऑफ इंडियाला आंदोलनाच्या अगोदर चार पाच महिने एक कार्यक्रम घेतला होता मुख्यमंत्री महोदयांचा साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस मी ते कार्यक्रम झाल्यानंतर माझ्या भागातले विकासाचे कामं लोक भेटले बाबा म्हणले आपल्या भागात तुमचे एवढे संबंध आले विकासाचे कामं काही करा मी शिंदे एनडॉसमेंट आणला आहे चाळीस पन्नास कोटीच्या कामावर त्या तिथल्या जिल्हा परिषदचं काही पर्यटन क्षेत्र आहेत तिथलं आमचं सुंब्याचं असेल कोळीचा देवा असेल तिथं माझ्या गावातलं होतं नागनाथ महाराजांचं होतं ते जिल्हा परिषदला तुझ्या त्या हकाने अडवलं टक्केवारी सुद्धा देऊन दिलं नाही म्हणजे मी मराठा समाजाचं काम करतोय मराठा समाजासाठी करतो म्हणून तुझ्या त्या हक्कानं माझं ते काम सुद्धा अडवलं मी साठी शिंदे साहेबांनी मला इन्व्हेस्टमेंट देताना तुझ्या त्या हकानं टक्केवारी देत असताना सुद्धा माझं ते काम अडवलं मी लोकसभेला तो म्हणला ना प्रचार केला नाही फॉर्म भरला कसा भरला मला अधिकार आहे ना माझ्या समाजसोबत राहायचा मी बजरंग सोनवणेचं मतदान त्यालाच केलं आणि सोबत आम्ही रात्रंदिवस फिरलो त्याचा हा व्हिडिओ सुद्धा बघा मी दाखवतोय तुम्हाला कारण मी माझ्या समाजाशी बांधीलय मी तुझ्याशी किंवा कुठल्याशी बांधील नाही उद्या तू म्हणशील मला ह्याला हे केलं हे करलो मला मला मदत करतो मी अजिबात तसं केलेलं नाही मी फक्त पेपरचा विषय असत तो व्याला पण समाज म्हणून कार्यकर्ता म्हणून एक सेवक म्हणून मराठा सोबत मी प्रामाणिक आहे प्रामाणिक होतो प्रामाणिक राहणार आहे आणि माझ्या मी पंचवीस वर्ष झाले या चळवळीत आहे मला कोणी त्या बाबतीत विकत घेऊ शकत नाही समाजाच्या आणि माझ्या मध्ये कोणी येऊ शकत नाही हा विषय आणि आणखी एक रेकॉर्डिंग आहे पण ते आता मी तुम्हाला त्याने कसा मला फोन करत होता माझा फॉर्म भरल्यानंतर